शेतकरी मित्रांनो, मी शुभम देशमुख, Agrisia Agro कंपनीचा प्रतिनिधी. तर आपण या तुरीच्या प्लॉटला आतापर्यंत Agrisia कंपनीची पूर्ण ट्रीटमेंट दिलेली आहे. तरी आपण थोडंसं शेतकऱ्यांकडून मनोगत घेऊ. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, तुमचं नाव, मोबाईल नंबर आणि गाव.
माझं नाव विनोद एकनाथ किनगे, मुक्कामवाडी, पोस्ट पोपडी, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा. माझा मोबाईल नंबर 9763562289 आहे.
बरं दादा, तुम्ही आतापर्यंत या तुरीच्या प्लॉटला काय काय ट्रीटमेंट केलेली आहे आणि फवारणं काय केलेलं आहे?
मी या तुरीला पहिले 14-48-0 आणि न्यूट्रियापी सोडलं. दुसऱ्या वेळेसमध्ये 5-55-17 सोडलं, दुसरा ग्रेड. आणि त्याच्यानंतर मी याला पोलीव्हीयॉन मारलं. आणि याच्यानंतरची फवारणी मी आता बोरसिंग घेणार आहे.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता तुरीचा प्लॉट पूर्ण आता सध्याच्या स्टेजला फ्लावरिंगला आहे आणि कुठं कुठं मालही पक्का होत आहे. तरी तुम्ही सर्वांनी एक वेळेस Agrisia Agro चे प्रोडक्ट वापरून बघावे. माझा मोबाईल नंबर आहे 7507844540.